लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती, अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले आहेत, अशा लाडक्या बहिणींसाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण की ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले आहेत, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जुलै महिन्याच्या देखील 13व्या हप्त्याचे या ठिकाणी 1500 रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डबल रक्कम आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये, म्हणजेच की 3000 रुपयांची रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला आहे, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप करण्यासाठी आता प्रक्रिया सुरू होत आहे. डेबिटच्या माध्यमातून आता 13वा देखील हप्ता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अजून दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या या ठिकाणी आता समोर येत आहेत. आता ह्या दोन महत्त्वाच्या बातम्या कोणत्या आहेत तर लक्षपूर्वक ऐकत चला. आता लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो कधी मिळणार आहे, किती वाजता मिळणार आहे ते तर आपण पाहणारच आहोत. म्हणजेच की सध्या तरी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये जमा होण्याची प्रक्रिया आता सुरू होत आहे. तर आता नेमका जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे, पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी जमा होणार आहे ते तर आपण पाहणारच आहोत. त्याचबरोबर अजून दोन मोठ्या बातम्या या ठिकाणी समोर येत आहेत. त्यामध्ये पहिली महत्त्वाची बातमी जी आहे ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना 21 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे, ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो 21 रुपयांचा हप्ता कधीपासून वाटप करण्यामध्ये येणार आहे त्या संदर्भातील सविस्तर अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि त्यानंतरची जी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना राज्य सरकार म्हणजेच की लाडक्या बहिणींना राज्य सरकार या ठिकाणी अर्थसहाय्य करणार असून तब्बल आता 40,000 रुपयांचे देखील या ठिकाणी सरकार लाडक्या बहिणींना आता वाटप करणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपये देणार आहे आणि एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर आता सविस्तर अपडेट पाहणार आहोत, लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकतात. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता आपण या व्हिडिओमध्ये काय काय पाहणार आहोत, तर आता जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो नेमका आता कधी जमा होणार, म्हणजेच की सध्या तरी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत आणि त्यानंतर एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणार आहोत. आता सर्व काही अपडेट पाहणार आहोत, लक्षपूर्वक ऐकत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची घोषणा केली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे जमा झाले आहेत आणि आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये उचलण्यासाठी लाडक्या बहिणींची आता बँकेमध्ये गर्दी देखील पाहायला मिळत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा झाले आहेत आणि आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता हा वर्ग केला जाणार आहे. सध्या तरी आता लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत म्हणजेच की लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते आता 1500 रुपये जमा झाले आहेत. जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे आता जमा झाले असून आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे हे वाटप करण्यामध्ये येणार आहेत. आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार आहे, किती वाजता मिळणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजना जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आता लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे देखील वातावरण पाहायला मिळत आहे. कारण की याचं मुख्य कारण म्हणजे आता राज्य सरकारकडून देखील जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो वाटप करण्यासाठी आता हालचाली सुरू झाल्या असल्यामुळे आता जुलै महिन्याचा देखील या ठिकाणी 13वा हप्ता लवकर मिळणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की जून महिन्याचा 12वा हप्ता तर जमा झाला आहे, मात्र जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो नेमका कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होईल तर ते देखील मी सांगणार आहे. फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. त्यापूर्वी आपण एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते आपण सविस्तर पाहूयात. त्यानंतर जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार ते पाहूयात आणि सर्वात शेवटी नेमका 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहूयात. आता सर्वात अगोदर जर पाहायला गेलं तर आता एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा आणि राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपये देत आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. लक्षपूर्वक ऐकत चला.
आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नांदेडमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये लाडक्या बहिणींना 40,000 रुपयापर्यंत कर्ज देण्याची घोषणा केली होती. यामुळे आता महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी महायुती सरकारने एक मोठा निर्णय घेतला असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना सक्षम करण्यासाठी, आर्थिक दिलासा देण्यासाठी आणि स्वावलंबी बनवण्यासाठी राज्य सरकारने एक मोठा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपयापर्यंत या ठिकाणी कर्ज देण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर येत आहे. आता यामध्ये विशेष महत्त्वाची बाब जर पाहायला गेलं तर हे जे 40,000 रुपयांचे कर्ज आहेत हे तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही. याचं मुख्य कारण म्हणजे तुम्ही जर एकूण 40,000 रुपयांचे कर्ज या ठिकाणी काढले तर तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता आहे तो नंतर तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाईल. जोपर्यंत तुमच्या 40,000 रुपयांचे कर्ज हे परतफेड होत नाही तोपर्यंत तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता आहे तो तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला 40,000 रुपयांचे कर्ज हे परतफेड करण्याची गरज नाही, तुमचा लाडकी बहीण योजनेचाच हप्ता ही रक्कम परतफेड करणार आहे. आता या निर्णयाची लवकरच अंमलबजावणी होणार आहे. म्हणजेच की राज्य सरकारने लाडक्या बहिणींना 40,000 रुपयांचे कर्ज देण्याची या ठिकाणी घोषणा केली असून आता या घोषणेची, या निर्णयाची लवकरच अंमलबजावणी होणार आहे आणि योजनेची अंमलबजावणी झाल्यानंतर तुम्हाला एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी या ठिकाणी अर्ज करावा लागणार आहे. तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन देखील लाभासाठी अर्ज करू शकता. एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र असाल आणि तुम्हाला या ठिकाणी एकूण 40,000 रुपयांचे कर्ज देण्यामध्ये येईल. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार ज्या लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करायचा आहे अशा लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपयापर्यंत या ठिकाणी आता कर्ज देण्यामध्ये येणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील 100% या ठिकाणी एकूण 40,000 रुपयांचे कर्ज मिळवू शकता. त्यानंतर अजून एक महत्त्वाची बातमी जर पाहायला गेलं तर आता 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार या संदर्भामध्ये देखील महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आणि त्यानंतर आता नेमका जुलै महिन्याचा हप्ता कधीपर्यंत मिळणार, म्हणजेच की आता जून महिन्याचा हप्ता जमा झाला असून आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता नेमका कधी मिळणार या संदर्भामध्ये देखील महत्त्वाची बातमी आहे, ते देखील आपण पाहणार आहोत. फक्त लक्षपूर्वक ऐकत चला, तुमचा वेळ वाया जाणार नाही. थोडक्यामध्ये आपण सर्व काही पाहणार आहोत, फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. नेमका 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. थोडक्यामध्ये सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने निवडणुकीच्या प्रचारादरम्यान लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अद्याप तरी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 2100 रुपयांचा हप्ता जमा न झाल्यामुळे आता नेमका 2100 रुपयांचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. तुम्हाला तर माहीतच असेल की आता राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू असून आता या अधिवेशनामध्ये विरोधकांनी 2100 रुपयांचा हप्ता कधी मिळणार असा सवाल या ठिकाणी उपस्थित केला आहे आणि त्यालाच उत्तर देताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता मोठं वक्तव्य केलं असून आता आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार असं यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र आता नेमका 2100 रुपयांचा हप्ता कधी मिळणार हे मात्र जाहीर झालेलं नाही. आता या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं आहे थोडक्यामध्ये सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असे सांगितलेले आहे की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे म्हणजेच की 1500 रुपयांचा हप्ता यामध्ये आता लवकरच वाढवून 2100 रुपयांचा हप्ता आम्ही देणार आहोत. आम्ही लाडक्या बहिणींना जे आश्वासन दिले आहे, जे वचन दिले आहे ते आम्ही पूर्ण करणार आहोत असं देखील त्यांनी म्हटलं असून आता लवकरच 2100 रुपये मिळण्याची या ठिकाणी आपल्याला शक्यता पाहायला मिळत आहे. साधारणतः आता याच पावसाळी अधिवेशनामध्ये 2100 रुपयांच्या हप्त्यासंदर्भामध्ये घोषणा होऊ शकते असे देखील सध्या पाहायला मिळत आहे. लवकरच 2100 रुपयांचा हप्ता देखील या ठिकाणी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर जर महत्त्वाची बातमी पाहायला गेलं तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार या संदर्भामध्ये देखील महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता लाडक्या बहिणींमध्ये उत्सुकता पाहायला मिळत आहे, म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला असून आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार या संदर्भामध्ये आता लाडक्या बहिणींमध्ये उत्सुकता आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सर्व काही अपडेट पाहत आहोत, लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी पाहू शकता, लाडकी बहीण योजनेचा जुलै हप्ता अजूनही मिळालेला नाही, म्हणजेच की जून महिन्याचा हप्ता जमा झाला असून जुलै महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत मिळाला नाही. पात्र महिलांमध्ये आता उत्सुकता वाढली असून सरकारकडून आता लवकरच अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे, म्हणजेच की आता याच महिन्यामध्ये जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता जमा होणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता जमा झाला आहे, जुलै महिन्याचा हप्ता आता वितरित होणार आहे. त्यामुळे आता योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांमध्ये सध्या समाधानाची भावना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता सर्वांचेच लक्ष जुलै महिन्याच्या हप्त्यावर लागले आहे. सरकारकडून हप्ता आता वेळेवर आणि नियमित मिळावा यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा 13वा हप्ता देखील जुलै महिन्यामध्ये म्हणजेच की या महिन्यामध्ये आता जमा होणार आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती याच महिन्यामध्ये 3000 रुपयांची रक्कम पाहायला मिळणार आहे. यापैकी जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता याच महिन्यामध्ये जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता याच महिन्यामध्ये जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. म्हणजेच की याच महिन्यामध्ये एकूण 3000 रुपयांचा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्या तरी आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे वाटप हे पूर्ण झाले असून आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे वाटप हे होणार आहे. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता, सरकारकडून माहिती दिली आहे की आता जुलै 2025 महिन्याचा 13वा हप्ता साधारणतः 24 जुलैपासून महिलांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकतो, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की अजून साधारणतः 10 ते 15 दिवसानंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे हे जमा होणार आहेत. म्हणजेच की आता जून महिन्याचा हप्ता जमा झाला आहे, जुलै महिन्याचा देखील अजून 10 ते 15 दिवसांमध्ये जमा होणार आहे. म्हणजेच की याच महिन्यामध्ये 3000 रुपयांचा हप्ता आता लाडक्या बहिणींना देण्यामध्ये येत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आलेल्या माहितीनुसार जुलै 2025 महिन्याचा 13वा हप्ता साधारणतः 24 जूनपासून महिलांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकतो, अशा प्रकारची आजची अपडेट होती. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.